ओबीसी बचाव आरक्षण समितीच्या अनुषंगाने भूमिते सोहळा पार पडलेला आहे. laxman hake आहेत. दादा, वर्गीकरणाच्या मुद्द्यावरती काल रेल्वे खाली तरुणाने आत्महत्या केलेली आहे. त्याच्यावर
त्या तरुणांनी त्याची काय मानसिकता होती, खरं तर खेद व्यक्त करावा असं वाटतो की तरुणाला एक आत्महत्या करावी लागते. पण मी एक राज्य मागासवर्ग आयोगाचा माजी सदस्य म्हणून आणि कायद्याचं संविधानाचं एक थोडीफार माहिती असलेला कार्यकर्ता आहे. बायफर्गेशन हे या व्यवस्थेनं आरक्षण संपवण्यासाठी घातलेला घाट आहे. कारण बायफर्गेशन कधी केलं जातं? ज्यावेळी बजेटरी तरतूद केली जाते, ज्यावेळी योजना दिल्या जातात, ज्यावेळी अजेंड्यावर प्रायोरिटीनं ज्यावेळी सामाजिक न्यायाचं धोरण राबवलं जातं त्यावेळी वर्गीकरणाचा मुद्दा येतो. पण कुठलंही बजेट न मिळता, दलितांना आजही सामाजिक न्यायाची भूमिका न मिळता जर वर्गीकरण करायला डाटा पाहिजे ना काहीतरी, कोण सुधारलं, कोण मागं राहिलं, कुणी लाभ घेतला, कुणी नाही लाभ घेतला, याचा कुठलाही इम्पेरिकल डेटा गव्हर्नमेंटकडे नाही. आणि जर तसा सर्वोच्च न्यायालयानं हे राष्ट्रपतींच्या अधिकारावरती आणि संसद सुप्रीमो असते त्या सुप्रीमोवरती, हे बघा, वर्गीकरण असो किंवा समजा SC प्रवर्गामध्ये एक विधानसभा आपल्याला राखीव ठेवायची, तर SC मध्ये 17-18 जाती आहेत, कुणाला द्यायचं ती सीट?
सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत की वर्गीकरण लागू.
त्यामुळं रिझर्वेशन हा प्रतिनिधित्वाचा कायदा आहे. रिझर्वेशन हा गरिबी हटावचा प्रोग्राम नाही. रिझर्वेशन हा ज्या व्यवस्थेमध्ये ज्या लोकांना, हे बघा, कलेक्टर काय प्रत्येक घरात होऊ शकतो का? आमदार प्रत्येक घरात होऊ शकतो का? खासदार प्रत्येक घरात SCचा होईल का? नाही. पण त्या समूहामधून एक माणूस प्रतिनिधित्व करून पुढे जावं यासाठी रिझर्वेशन आहे. त्यामुळं कुठल्या बांधवांनी अशा पद्धतीचा आतताईपणा करू नये. कारण आरक्षणाकडे पाहण्याचा आत्ताच्या राज्यकर्त्यांचा हेतू, उद्या आज SC ST ला क्रिमिलेअर लावायचं म्हणतोय न्यायालय, जर क्रिमिलेअर लावलं तर दर 10 वर्षाला तुम्ही माणसं बाहेर काढणार का आरक्षणाच्या? आणि क्रिमिलेअर लावायचा अधिकार दिला कोणी? कुठल्या कॉन्स्टिट्यूशन मधल्या कुठल्या तत्वात बसतो की SC ST ला तुम्ही क्रिमिलेअरचा कॅब लावणार आहात? त्यामुळे हे जे चाललेलं आहे, माझ्या मातंग बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण सगळेजण एकत्र बसू.
manoj jarange निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारांची चाचपणी करत आहेत.
हे बघा, manoj jarange कुणाला उभं बिभं करत नसतात, काय नसतात. अहो, तुम्ही शिव्या घालून एखाद्या माणसाला टार्गेट करून छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर बसायचं, आम्ही 96 कुळी, आम्ही 92 कुळी म्हणायचं. तुमचं 92 कुळाचा तुम्ही स्वाभिमान सांगत असताना आम्हाला आमच्या मनात काय भावना उत्पन्न होत असेल? आमच्या मनात न्यूनगंडाची भावना निर्माण होत असेल ना? दलिताच्या घरामध्ये एखादं कोवळं चुनचुनीत पोरगं जन्माला आलं, त्याचा काय दोष आहे? ओबीसी मध्ये जन्माला एखादं पोरगं आलं, भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये एखादं पोरगं जन्माला आलं, त्याचा काय दोष आहे? मग जरांगेला इथलं संविधान कळत नाही, इथला रिस्पेक्ट माहित नाही, इथल्या नागरिकाचे अधिकार माहित नाहीत, याला रिझर्वेशनचा अर्थ माहित नाही, याला संविधान माहिती नाही, आणि हा निवडणुकीला सामोरं जाणार कोण आहे? सोशल रिफॉर्मर आहे जरांगे.
त्यामुळे आम्ही जरांगेची, अरे जरांगे ही झुंडशाहीच्या जोरावर, उलट जरांगेनं आता त्यांना सगळे आमदार पाठिंबा देत आहेत, खासदार पाठिंबा देत आहेत, मग कुणाला पराभूत करणार आहे जरांगे?
चाचपणी का करत आहेत मग?
कुणाच्या विरोधात उभारणार आहे? याचं उत्तर द्यावं जरांगेनी. राजेश टोपेला पाडणार आहे का शरद पवारला पाडणार आहे का रोहित पवारला पाडणार आहे का तानाजी सावंतला पाडणार आहे? कोण देतो पैसे जरांगेला? तानाजी सावंतला पराभूत करणार का जरांगे? तुझ्याकडे धावत पळत लुबू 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 तिथं जात होतो कोण? तानाजी सावंत. तानाजी सावंत आपल्याला लाज वाटली पाहिजे की 50 ते 60% लोक या भूमपरांड्यात राहतात. आम्ही सुद्धा तुम्हाला मतं दिलीत, उद्या तुम्हाला त्यांच्या वाड्या वस्त्यावर मतं मागायला जायचंय तरी तुम्ही ओबीसीच्या प्रश्नावर चकार शब्द बोलायला तयार नाही. तानाजी सावंत आणि डॉक्टर तानाजी सावंत म्हणे महाराष्ट्राबद्दल कायम वादग्रस्त वक्तव्य करणारा हा नेता, भूमपरांड्याची जनता निश्चित विचार करेल.
जरांगेने जर उमेदवारी दिली तर आपण आपली भूमिका काय असणार आहे?
जरांगेंच्या उमेदवारीचं स्वागत करू आम्ही, कारण जरांगेने ही माणसं सगळी पाडली पाहिजेत. एकनाथ शिंदेराव पासून ते पार रोहित पवार पर्यंत सगळी माणसं पाडली पाहिजेत. आमच्या शुभेच्छा आहेत. आम्ही आमची 100 माणसं आम्ही आत पाठवणार, 100% पाठवणार.
धाराशिवमध्ये किती मतदारसंघात आपण उमेदवार जाहीर करणार?
धाराशिवमध्ये हे बघा, जशी जशी नवीन पोरं येतील तयार, ज्याला संविधानाचा अभ्यास आहे, ज्याला सगळ्या जाती धर्माबद्दल रिस्पेक्ट आहे, ज्याला संविधानाबद्दल रिस्पेक्ट आहे, रिझर्वेशन पॉलिसीबद्दल रिस्पेक्ट आहे, अरे तरुण पोरं जातील. अरे तुम्ही लय पैसे खर्च केले कारखान्यावर, समृद्धी महामार्गावर, सिमेंटच्या रोडवर. आता आम्ही सामाजिक न्यायासाठी आमच्या भटक्या विमुक्तांची पालं जाण्यासाठी पहिल्यांदा आम्ही गायरानाच्या जमिनीचं वाटप करू. का आम्ही या भारताचे नागरिक नाही आहोत? एक चोरी झाली तर सगळ्यात पहिल्यांदा पारध्याला अटक केली जाते, बेरड्याला अटक केली जाते. का आम्ही माणूस नाही आहोत? कुठे गेली तुमचं गृह खातं? का तुम्ही आज आमच्या आदिवासी मुलीवर बलात्कार झालाय, गुन्हेगाराला जात धर्म नसतो, पण तिला न्याय मिळणार का? त्या आरोपीला अटक होणार का? नाही अटक झाली तर भूमपरांड्यात आम्ही मोर्चा काढणार, भला मोठा मोर्चा काढणार आणि या व्यवस्थेला जाब विचारणार.
पण निवडणुकीच्या अनुषंगाने आपली काय तयारी आहे?
हे बघा, निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी जात आहोत. ओबीसीचं मत ओबीसीला, ओबीसीचं मत SC STला, अदरवाईज ओबीसी कुणालाही मतदान करणार नाही, ही आमची भूमिका आहे.
ओबीसीचं मत फक्त ओबीसीला दिलं जाईल, त्यामुळे निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी चालू आहे असं laxman hake यांचं म्हणणं आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.